ऑल इंडिया मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष गुरुवर्य जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सामुदायिक 75 विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपर्यंत आप्पांनी त्यांच्या 50-55 वर्षाच्या व्यावसायिक, सामाजिक, राजकीय जीवनामध्ये अनेक लोकांना उभं केलं. अनेक मेडिकल क्षेत्रामध्ये विशेष करून हजारो व्यापाऱ्यांना त्यांनी एक शक्ती दिली, ऊर्जा दिली, त्यातनं त्यांना उभं केलं. आणि हे करत असताना मेडिकलमधील संपूर्ण देशभर असणाऱ्या व्यापाऱ्यांना समाजसेवेचं सुद्धा ब्रीद त्यांनी दिलं. सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक उपक्रम या मेडिकल व्यापारी असोसिएशनच्या वतीने होतात. मी गेले अनेक वर्ष त्यांच्या कार्यक्रमाला जातो. तर हे व्यापारी असोसिएशन किंवा संघटना नसून एक कुटुंबासारखं वातावरण संपूर्ण देशभर या संघटनेच्या माध्यमातून केलं गेलं आणि ह्याचं 100% श्रेय आप्पांना आहे, आप्पांच्या नेतृत्वाला आहे. आणि आप्पांचं नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व हे अतिशय मोठं असून हजारो लोकांना व्यापारात मोठं करण्यापासून ज्या दीनदुबळ्यांना जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ह्या तुकाराम महाराजांच्या ब्रीद वाक्याप्रमाणे अनेक समाजातील उपेक्षित लोकांना सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून मदत करणारे आप्पा, या आप्पांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त, अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी त्यांना शताब्दी लाभो, दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या उपक्रमाला माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.